हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी, अध्याय 7वा, अध्यायाचं नाव आहे ज्ञान विज्ञान योग. तिसरा श्लोक वाचायला सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्लोक क्रमांक 3. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणता आहेत, मनुष्याणां सहस्रेषु कश्चित् यतति सिद्धये यतताम अपि सिद्धानां कश्चित् मां वेत्ति तत्त्वतः. भाषांतर, सहस्रावधी मनुष्यांपैकी एखादाच सिद्धी प्राप्त करण्याचा प्रयत्न करतो आणि सिद्धी प्राप्त करणाऱ्या त्या मनुष्यांपैकी एखादाच मला तत्वतः जाणतो. शब्द बघूया. मनुष्याणाम, मनुष्यांमध्ये, किती मनुष्यांमध्ये म्हटलं आहे? सहस्त्रेषु, सहस्त्रावधी, अनेक अनेक सहस्त्र सहस्त्र व्यक्तींपैकी कश्चित कोणी एखादाच यतती प्रयत्न करतो. कशासाठी? सिद्धये, सिद्धी प्राप्त करण्यासाठी प्रयत्न करतो. यतताम, अशा प्रयत्न करणाऱ्यांपैकी अपिसिद्धानाम, खरोखरच ज्याला सिद्धी प्राप्त होते त्यांपैकी कश्चिन्माम, कोणीतरी एखादा, माम वेत्ती तत्वतः, मला वेत्ती म्हणजे जाणतो तत्वतः. सहस्त्रावधी मनुष्यांपैकी एखादा सिद्धी प्राप्त करण्याचा प्रयत्न करतो आणि सिद्धी प्राप्त करणाऱ्या त्या मनुष्यांपैकी एखादाच मला तत्वतः जाणतो. म्हणजे काय आहे, एवढे सगळे या जगतात मनुष्य आहेत आणि हजारो हजारो मनुष्य एकत्र बघितले तर त्यातला एखादा व्यक्ती सिद्धी प्राप्त करण्याचा प्रयत्न करतो आणि अशी ज्या कोणाला सिद्धी प्राप्त होते असे प्रयत्न करणारे जे आहेत त्यातले एखाद्याला जी सिद्धी प्राप्त होते तो एखादाच व्यक्ती काय आहे, ज्याला अनेक लोक आहेत ज्यांना सिद्धी प्राप्त झाली आहे तर त्यातला एखादाच मनुष्य असा असतो की तो भगवंतांना तत्वतः जाणू शकतो. आता या श्लोकाबद्दल थोडस जाणून घेऊया की साधारणतः या जगतात आपण बघतो तर लोक आहेत ते इंद्रिय तृप्तीच्याच प्रयत्नात असतात.
आत्मसाक्षात्कारासाठी प्रयत्नशील असे व्यक्ती खूपच विरळा असतात. म्हणून इथे म्हटलंय ना की सिद्धी प्राप्त करण्यासाठी प्रयत्न करणारे हे काय खूपच थोडे लोक असतात. तर असं का बरं असतं? कारण की अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून जर व्यक्तीने श्रवण केलं तरच त्याला भगवान श्रीकृष्णांची भक्ती कशी करायची ते कळू शकतं. भक्तांचा संग मिळाल्याशिवाय असं ज्ञान, भक्तीतलं ज्ञान मिळत नाही. म्हणजे सिद्धी प्राप्त करणाऱ्यांपैकी जे मनुष्य आहेत त्यातल्या कुणाला जर भक्तांचा संग झाला, भगवंतांविषयी त्याला कळलं आणि भक्ती करायला लागला तरच तो भगवंतांविषयी जाणू शकतो असं. <clears throat> तर गीताभूषण टीका आहे, त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण समजवतात की या श्लोकात भगवान श्रीकृष्ण सांगतात की त्यांच्या संबंधातील हे ज्ञान मिळणं अति दुर्लभ आहे. तर भगवान श्रीकृष्णांनी दुसऱ्या श्लोकात सांगितलं होतं ना की मी तुला असं ज्ञान सांगणार आहे, असं प्रत्यक्ष ज्ञान, दिव्य ज्ञान सांगणार आहे. हे ज्ञान जाणल्यावर तुला आणखीन काही जाणवायचे शिल्लक राहणार नाही. तर असं भगवंतांच्या संबंधातलं जे ज्ञान आहे ते किती दुर्लभ आहे ते या श्लोकातनं सांगता आहेत की एवढे सगळे लोक प्रयत्न करतात तर एखादाच ते जाणू शकतो. तर भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हटले होते की जे ज्ञान मी तुला सांगणार आहे ते किती दुर्लभ आहे ते या तिसऱ्या श्लोकाद्वारे सांगत आहेत. तर या जगतामध्ये हजारो लाखो मनुष्य आहेत, पण वैदिक शास्त्रांवर विश्वास असणं, श्रद्धा असणं हे फार कमी लोकांकडे असतं. तर वैष्णव आचार्य आहेत ते समजवतात की तुम्ही जर विचाराल लोकांना तर खूप कमी लोकांना हे श्रीमद भागवतम असे ग्रंथ असतात याचं ज्ञान असतं. मला काही माताजी सुद्धा सांगत होत्या की ते भागवतम भागवतम बोलायचे, मी नवीन भक्तीत आले होते तर मला वाटायचं भगवद्गीतेलाच हे लोक भागवतम म्हणता आहेत, अशा प्रकारे. तर एक भक्त होता, तो सांगत होता की एक संस्कृत प्राध्यापक जे होते, अभ्यासक होते, ते त्यांना भेटले आणि तो जो अभ्यासक होता तो म्हटला की मी अभ्यास करताना, संस्कृत भाषेचा अभ्यास करताना ही भगवद्गीता, श्री ईशोपनिषद सगळे ग्रंथ हे वाचलेत, पण जेव्हा मी तुमच्याकडे आलो आणि ही जी श्रील प्रभुपादांनी लिहिलेली जी भगवद्गीता जशी आहे तशी हा ग्रंथ वाचायला सुरुवात केला तेव्हा मला कळलं की श्रीकृष्ण हे भगवान आहेत. आधी मला कधीच समजलं नव्हतं की श्रीकृष्ण हे भगवान आहेत. असं का झालं? कारण श्रील प्रभुपाद हे काय आहेत? अधिकृत गुरु शिष्य परंपरेतील आहेत आणि भगवान श्रीकृष्णांनी दिलेलं जे ज्ञान आहे ते श्रील प्रभुपादांनी जसंच्या तसं पुढे दिलेलं आहे, सगळ्यांसाठी उपलब्ध करून ठेवलेलं आहे. तर श्रील बलदेव विद्याभूषण समजवतात की वैदिक शास्त्रामध्ये धर्म, अर्थ, काम, मोक्ष यासाठी जे काही सांगितलं आहे ते करण्यासाठी खूप सारे लोक प्रयत्नशील असतात. तर हे काय आहे धर्म, अर्थ, काम, मोक्ष हे जाणून घेऊया. धर्माचं पालन मनुष्य करतो जेणेकरून ध्येय काय असतं? मला जीवन चालवण्यासाठी अर्थ प्राप्त होईल, धन प्राप्त होईल. प्राप्त झालेलं जे धन आहे त्यांनी तो काम म्हणजे आपल्या ज्या जीवनात ज्या कामना आहेत, ज्या इच्छा आहेत त्यांची तो पूर्ती करतो. पण असं धर्म, अर्थ, काम हे पुन्हा पुन्हा करत राहिल्यावर एक दिवस असा येतो की त्याला कळतं की हे जे इंद्रिय उपभोगाचा मी प्रयत्न करतो आहोत तर ह्या इंद्रिय उपभोगांपासून जे मिळतं सुख ते किती काळ टिकतंय? खूपच क्षणभंगूर आहे. हा, आणि असं जेव्हा त्याला कळतं तेव्हा तो मनुष्य आहे तो मोक्षाचा विचार करायला लागतो. अशा प्रकारे काय धर्म, अर्थ, काम, मोक्ष. आणि मग तो असा विचार करायला लागलेला मनुष्य आहे तो ज्ञान योग करतो, मग अष्टांग योग करतो. अशा प्रकारे काय त्याची आध्यात्मिक मार्गामध्ये आपण म्हणतो ना योगा लॅडर, योगाची शिडी, यामध्ये हळूहळू वरवर अशी प्रगती व्हायला लागते. परमात्म्यावर तो ध्यान केंद्रित करतो. तर हे झालं अष्टांग योगापर्यंत. पण जेव्हा तो व्यक्ती भगवान श्रीकृष्णांच्या भक्तांचा संग प्राप्त करतो तर तो व्यक्ती भगवंतांबद्दल जाणायला लागतो, कारण हे जे भक्त आहेत ते अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून आलेले असतात आणि वैदिक शास्त्र आहे ते समजवतात. आणि वैदिक शास्त्रामध्ये भगवंतांबद्दल सगळंच काही दिलेलं आहे. भगवंतांबरोबर असलेला आपला संबंध काय आहे, संबंध ज्ञान, मग अभिधेय, भगवंतांशी पुन्हा संबंध जोडायचा आहे तर त्यासाठी कशी भक्तीची विविध कार्य करायची आहेत ते सांगितलं जातं. आणि हे सगळं भक्तिमय कार्य करण्याचं प्रयोजन काय आहे, ध्येय काय, उद्देश काय, हेही या वैदिक शास्त्रात सांगितलं जातं की आपल्याला भगवान श्रीकृष्णांचं प्रेम प्राप्त करायचं आहे.
तर नेहमी भक्तांच्या संघात जेव्हा भगवंतांविषयी, भगवंतांच्या या ग्रंथांविषयी श्रवण केलं जातं तेव्हा मनुष्य आहे तो भगवंतांना जाणायला लागतो. तर कसं जाणायला लागतो तो? जसे भगवंत आहेत तशा रीतीने तो जाणायला लागतो. अर्थात ह्या विविध लीला कथा वाचताना ऐकताना तो जाणतो की तेच भगवान श्रीकृष्ण जे इतके महान कार्य दिव्य लीला करतात तेच आता छोटेसे बाळकृष्ण होत आहेत आणि यशोदा मातेचं स्तनपान करत आहेत. तेच बाळकृष्ण आता युद्धभूमीवर आहेत आणि अर्जुनाचे सारथी बनले आहेत. तर असे जे भगवान श्रीकृष्ण आहेत ते आपल्या विविध भक्तांबरोबर विविध प्रकारे प्रेमाचं आदान प्रदान करतात. ते कसं प्रेम करतात, ते कशा रीतीने आदान प्रदान करतात हे केवळ भक्तच जाणू शकतो. तर जेव्हा मनुष्य भगवान श्रीकृष्णांची प्रेम भक्ती प्राप्त करतो तेव्हा तो भगवान श्रीकृष्णांना तत्वतः जाणू शकतो. जसं भगवंत शेवटी या श्लोकात म्हणतात, कश्चिन्माम वेत्ती तत्वतः. तर या इतक्या मनुष्यांपैकी एखादाच मला तत्वतः जाणतो. तर कोण जाणू शकतो? केवळ भगवान श्रीकृष्णांवर प्रेम भक्ती करतो तोच भगवंतांना तत्वतः जाणू शकतो. तर अशा प्रकारे आपली ही जी गीताभूषण टीका आहे श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली आहे ती समजून घेतली आहे.
आज इथेच विराम देऊया. उद्याच्या भागात आपण तात्पर्य वाचायला सुरू करू. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.